नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वर ए असणारे तीन अक्षरी शब्द कशा पद्धतीने वाचायचे याचा अभ्यास करणार आहोत. तीन अक्षरी शब्द वाचण्यासाठी आपल्याला या आधीचा जो माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये शिकवलेल्या पद्धतीचा वापर करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तीन अक्षरी शब्द वाचण्यासाठी आपल्याला पहिल्या दोन अक्षरांचा आवाज घ्यायचा आहे आणि त्याला तिसऱ्या अक्षराचा आवाज जोडायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया तीन अक्षरी शब्द कशा पद्धतीने वाचायचे आहेत ते.
ब ॲग बॅग, ब ॲट बॅट,
क ॲप कॅप,
क ॲट कॅट, ह ॲट हॅट, ड ॲड डॅड, ड ॲम डॅम, फ ॲन फॅन, फ ॲट फॅट, ल ॲब लॅब, म ॲन मॅन, म ॲप मॅप, म ॲट मॅट, न ॲप नॅप, प ॲन पॅन, प ॲट पॅट, र ॲट रॅट, स ॲड सॅड, ट ॲप टॅप, व ॲन व्हॅन, व x wax. Thank you for watching. Like, share and subscribe.